RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. RNN news Marathi. POCSO आणि ॲट्रॉसिटी सारखा गंभीर गुन्हा दाखल होऊन 10 दिवस उलटले तरीही आजपर्यंत पोलीस प्रशासनाकडून गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झालेल्या आरोपीला अटक करण्यास टाळाटाळ करण्यात आली. पोलीस त्या आरोपीला अटक करण्यात अपयशी ठरले. दिनांक 26/6/2024 रोजी वाशिम रोडवरील शिवाजी शाळेसमोरून दोन विद्यार्थिनी आपल्या स्कूटीने जात असताना किशोर आडे वय 22 वर्ष राहणार मांडवा नामक या माथेफिरू युवकाने दोन्हीही अल्पवयीन मुलीला थांबून त्यांना गाडीवर जबरीने बसून नेण्याचा प्रयत्न केला. मुलीने गाडीवर बसून जाण्याचा नकार देताच किशोर आडे नामक त्या आरोपीने मुलीला जातीवर अश्लील शिवीगाळ करीत जबर मारहाण केली व तिथून निघून गेला. त्यानंतर अल्पवयीन मुलीने सदर घटना आपल्या पाल्यांना सांगितली. पालकांनी 27/6/2024 रोजी वसंतनगर पोलीस स्टेशन गाठून तिथे रीतसर तक्रार दिली. त्या रीतसर तक्रारीनुसार 354 A, 354 D, 323, 506 अनुसूचित जाती जमाती atrositi ॲक्ट व pokso अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पण आज 10 दिवस उलटूनही अशा गंभीर आणि खतरनाक गुन्ह्यातील तो आरोपी मोकाट फिरत आहे. तसेच त्या मोकाट आरोपीकडून सदर मुलीला व पीडित मुलीला व तिच्या परिवाराला जीवाचा धोका निर्माण झाला असून सदर मुलगी ही डिप्रेशनमध्ये आहे. तर शिक्षण, ट्युशन आणि इतर गोष्टीसाठी मुलगी बाहेर जाण्यास टाळाटाळ करत आहे. तिची हिंमत होत नाही, ती घरातच बसून राहत आहे. और पोलीस प्रशासनाच्या नाकारेपणाचा फटका सदर पीडित मुलीला व तिच्या परिवाराला बसत आहे. त्यामुळे आज 10 दिवस उलटूनही सदर आरोपीला अटक केली नाही. राजकीय दबाव किंवा काही चाय पाणी असल्याचं बोलल्या जात आहे व आता त्या आरोपीला अटक करण्यासाठी पीडित त्या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील आरोपीला अटक करण्यासाठी पीडित परिवाराने आज रोजी येथे उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय गाठून तर आरोपीला अटक न झाल्यास आजपासून 10 दिवसानंतर आमरण उपोषण करण्याची पीडित परिवाराची तयारी आहे. पीडित परिवाराशी आपण संपर्क साधला आहे आणि त्यांची याबाबत काय प्रतिक्रिया आहे जाणून घेऊया.
26ला ही घटना घडली, 27ला आम्ही FIR दिली बाहेरगावी असल्यामुळं आणि आज 10 दिवस झाले तरी आरोपीला पोलीस प्रशासनाने अटक नाही केली. अशा गंभीर गुन्ह्यामध्ये जर अटक होत नसेल तर मग प्रशासन नेमकं करते काय?
आज भीतीचे वातावरण आमच्या घरामध्ये आहे. माझी मुलगी एकदम डिप्रेशनमध्ये आहे. तिला शाळेत ट्युशन हे सगळं तिचं बंद झालं आहे, कारण तिला एकदम भीतीचं वातावरण आहे. तिला जबर मारहाण केली, तिला बरेच म्हणजे जीवाची धमकी दिली, तुझ्या परिवाराला मारतो असं सर्व धमकी दिली. माझ्या मेवण्यांची मुलगी, तिला पण मारहाण केली, तिला पण जीवाची धमकी दिली. अशा स्थितीत मी सर्वांना आवाहन करतो की कुठेही असं काही जर गुन्हा दाखल, मी गंभीरपणे गुन्ह्याची नोंद केली, न भीता न बदनामीची भीती बाळगता मी गुन्हा दाखल केला. मी आपणा सर्वांना जनतेला आवाहन करतो की असं कुठलाही गुन्हा झाला तर आपण घाबरून न जाता, कारण माझी मुलगी नाही, आज प्रत्येक मुलगी माझी मुलगी आहे. याच्यासाठी समोर येऊन आपण जर असा काही कुठं गुन्हा झाला तर आपण नोंद करावी आणि समाजापुढे एक आपलं नाव होते की खरंच या आपल्याला म्हणजे मुलींना हे वाटते की बुवा आपल्या पाठीमागे कोणतरी आहे, अत्याचार सहन करू नये, बळी पडू नये, याच्यासाठी विरोध करावा आणि समोर येऊन शिक्षा मिळावी, त्याकरिता मी याच्या समोर यावं.
अत्याचार सहन करू नये, अत्याचाराला बळी पडू नये, अत्याचाराचा विरोध करावा आणि समोर येऊन अशा गुन्हेगारांना शिक्षा मिळावी त्याकरिता समोर यावे. आज जर 10 दिवसामध्ये येणाऱ्या
मी पोलीस प्रशासनाला पुन्हा हात जोडून विनंती करतो, 10 दिवसाच्या आत त्याला अटक करावी, त्यांना जे काही शिक्षा असते शिक्षा व्हावी, अन्यथा आम्ही.